सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर आवक एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ रुपये पुढची बाजार समिती आहे सिल्लोड आवक सहा क्विंटलची कमीत कमी दर सा चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे लोहा आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सातशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक रुपया पुढची बाजार समिती आहे तुळजापूर आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा म्हणजे त्यांचासुद्धा फायदा होईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान